ही ट्रॉफी जेव्हा तुमच्या हातात येते ना, तेव्हा आपण काहीतरी केलं यार, आपण काहीतरी केलं आणि पुढच्या वर्षी परत आपल्याला काहीतरी करायचं आहे. ही जी ऊर्जा मिळते ना, ती फार महत्त्वाची असते. अरे इधर टेलीफोन का घंटी बहुत बजता है, बहुत गलत चीज़ बना इंसान टेलीफोन, उधर से आदमी सोचता कुछ है, बोलता कुछ है, करता कुछ है.
हं, हं. वाह! वाह!
उलट कधीच येत नाही, उलट भीती असते की आपल्याकडनं विचित्र अभिनय होऊ नये. <laughs>
कमाल आहे उत्तर. आपण आहोत झी नाट्य गौरवच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत आहे सगळ्यांना हसवणारा गौरव दादा. कसा आहे?
की मस्त, मी मस्त.
सो सगळ्यात आधी नाटकाविषयी काय सांगशील, म्हणजे नाटक हे तुझ्यासाठी काय?
नाटक हे माझ्यासाठीच ना, सगळ्यांसाठीच पाया आहे, कलाकारांसाठी.
हं.
जर तुम्हाला मग अभिनय क्षेत्रात यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टीतून जाणं खूप गरजेचं आहे.
हं.
तर त्यासाठी ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि मी ते करत आलो, त्यामुळे मला माहिती आहे.
ओके. सो या नाट्य सोहळ्यासाठी किती एक्सायटेड आहेस? काय किती चीअर अप कोणाकोणाला करणार आहे? काय नेमकं सगळं?
नाही, चेअरअप नाही करणार आहे मी, आज सगळं बघणार आहे काय असतं काय नाही. थोडा नर्वस आहे मी आणि आपल्या बऱ्याच मित्रांना, ओळखीच्या लोकांना नॉमिनेशन्स आहेत.
हं, हं.
Hi Santushti, how are you Santushti?
हं, हं.
तर त्यांना नॉमिनेशन्स आहेत, तर ते बघायला आलो आहे. आणि कसं आहे, ही ही ट्रॉफी जेव्हा तुमच्या हातात येते ना, तेव्हा आपण काहीतरी केलं यार, आपण काहीतरी केलं आणि पुढच्या वर्षी परत आपल्याला काहीतरी करायचं आहे. ही जी ऊर्जा मिळते ना, ती फार महत्त्वाची असते.
गौरव, तुझं पहिलं नाटक आठवतं का?
मी जळूबाई हळू नावाचं नाटक केलं होतं पहिलं. एकांकिका झाल्यानंतरच मला ते नाटक मिळालं.
आधी शाळेत, कॉलेजमध्ये असं?
कधीच नाही. मी जेव्हा कॉलेजला गेलो आणि आम्ही बाहेर असेच फिरत होतो, ॲन्युअल डे होता आणि तिथे मग एकपात्री स्पर्धा होती, ती बघायला गेलो, ते मला आवडलं.
हं. हं, हं.
नंतर मला कळलं हे मी करू शकतो, तेव्हा मी अभिनय क्षेत्रात आलो आहे.
कमाल. आणि पहिलाच दिवस किंवा पहिल्याच वेळेस कधी तू फंबल झालायस किंवा गणलास किंवा विसरलास नाटकाच्या वेळेस?
हो, नाटकाच्या वेळेस नाही मी हे झालो, तेव्हा मी प पूर्ण पाठांतर केलं होतं.
हं, हं.
एकांकिकेच्या वेळेस झालं होतं मला बऱ्याचदा असं.
ओके. एक रॅपिड फायर आहे, ते घेऊयात आपण छोटासा.
बापरे, रॅपिड फायर मला डेंजर आहे.
<laughs> कोणत्या भूमिकेसाठी कोणत्या भूमिकेसाठी आयुष्यभर तू वाट पाहू शकतोस?
सगळ्याच भूमिकांसाठी, वेगवेगळ्या भूमिकांसाठी.
पण स्वप्नातील कोणता असा भूमिका कोणती अशी भूमिका?
त्यात नाही, असं ते सांगता येणार नाही मला, फक्त ते आपलं आता कामातूनच बाहेर पडेल.
ओके. अ, कोणता संवाद कितीही वेळा ऐकला तरीही तुला कंटाळा येत नाही?
कोणता संवाद किती वेळा ऐकला तरी तसे बरेच डायलॉग्स आहेत, बरेच डायलॉग्स आहेत, पण मला हम चित्रपटामधला आहे, खुदा गवामधला आहे, त्याच्यानंतर <laughs> हममधलं अग्निपथमधला आहे की अरे इधर टेलीफोन का घंटी बहुत बजता है, बहुत गलत चीज़ बना इंसान टेलीफोन, उधर से आदमी सोचता कुछ है, बोलता कुछ है, करता कुछ है.
एखादा डायलॉग होऊन जाऊ दे. हं, हं. वाह! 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 <chuckles> नाटकादरम्यान प्रेक्षकांच्या विचित्र कोणती अशी कमेंट आली असेल तर ती कोणती?
अजिबात नाही, अजिबात नाही.
एकही नाही.
उलट कधीच येत नाही, उलट भीती असते की आपल्याकडनं विचित्र अभिनय होऊ नये. <laughs>
कमाल आहे उत्तर. <laughs> तुमच्या तुझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय रंगमंचावरचा क्षण? त्याला परत कोणीतरी दिसलेला आहे. <chuckles> ओके.
स्वानंदी. हां,
अविस्मरणीय रंगम रंगमंचावरचा क्षण.
सगळेच, पण मग सगळेच म म्हणजे अविस्मरणीय असं नाही, म्हणजे माझं कसं, मला माझ्या एका नाटकासाठी नॉमिनेशन मिळालं झी एनचं दोन हजार चौदाला, ते मला फार हे विशेष वाटतं आहे.
सगळे नको बोलू यार. हं, हं. ओके. तरी त्या दिवशी असं काय विशेष घडलं किंवा निघताना तू काय तयारी करून आला होतास? काय पूजा वगैरे असं काय?
तर नाही, असं काय, अख्खं नाटकच आमच्या सगळ्यांवरती होतं.
हां, हां.
त्या नाटकात आम्ही सगळे पोरं पोरं आणि मुलीच होतो, त्याच्यामुळे ती जास्त जबाबदारी होती माझ्यावर.
हं.
तर ते ना नॉमिनेशन मिळालं त्याशिवाय मी प्रचंड खुश झालो की आपल्याकडे कुणी स्टारकास्ट नसताना आपल्याला नॉमिनेशन मिळालं, असं होतं ते.
कमाल. सो तुझ्या आयुष्यावर नाटक बनवलं गेलं तर त्या नाटकाचं नाव काय असेल?
ते नाही सांगणार मी, <laughs> नाही तर सगळ्यांना ते नाव मिळून जाईल ना, असं म्हणून सांगत नाही.
<laughs>
मगाशी तेच म्हणालो मी.
काय रे? ठीक आहे. शेवटी नाटक हे तुझ्यासाठी नेमकं काय आहे? नाटकाकडे कसं पाहतोय? नवीन-नवीन काय-काय प्रयोग प्रयोग करायचे आहेत? दिग्दर्शन या क्षेत्रात पण पुढे असं ठरवलंयस का काय करायचं?
नाटक आपल्याला जगायला शिकवतं, मी एवढं सांगेन.
हं, हं.
म्हणजे आता आजूबाजूला एवढे कंटेंट आहेत ना, एवढं काय बघण्यासारखं आहे, पण तुम्ही एकदा नाटक बघितलं ना तर तुम्ही सगळं विसरून जाल.
हं, हं. हं, हं. ओके.
नाटकात ती ताकद आहे.
Okay. So thank you so much. खूप खूप मजा आली. Thank you. धन्यवाद.
Thank you, thank you.